सध्या मक्याची आवक चांगल्या प्रमाणात आहे. काल दिनांक 16/5/2024 रोजी 900 क्विंटलच्या आसपास आवक होती, तर 1975 तर 2233पर्यंत गेलेली आहे. तसेच V2ची चांगल्या प्रमाणात आवक आहे. 300-350 क्विंटलची आवक होती काल, 7800 ते 8351पर्यंत उच्यामध्ये गेलेले आहे. तसे हरभरा मेक्सिको पण जवळजवळ 100 क्विंटलची आवक होती, 9700 तर 10,600पर्यंत गेलेलं आहे उंचमध्ये भाव. तसेच उन्हाळी मूग पण बऱ्यापैकी आवक आहे, 7700 ते 8251पर्यंत गेलेलं आहे उन्हाळी मूग. बाजरी 2100 ते 2282पर्यंत चालू आहे. आवक चांगल्या प्रमाणात सध्या आहे.
मक्याची आवक मोठ्या प्रमाणावर येते.
हां, मक्याची आवक मोठ्या प्रमाणात आहे सध्या.
त्याच्यात का भाव वाढ होईल का आवक वाढेल अजून?
नाही, आवक तर सध्या या प्रमाणातच राहील सध्या.